नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग ही बातमी कोणती आहे हे जाणून घेण्यापूर्वी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची महत्त्वाची अपडेट अशी आहे की मोठी खुशखबर आहे. तर ते खुशखबर काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघणार आहोत. येथे बघा मित्रांनो, हेडलाईन ओल्ड पेन्शन न्यूज, अठरा लाख कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, पेन्शन संबंधित जी आर आला. तर हा व्हिडिओ आहे पेन्शन संबंधित जी आरबद्दल. तर हे जी आर काय आहे ते आपण येथे सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहोत. अठरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आलेली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा राज्य कर्मचारी मागील सतरा वर्षापासून करत होते त्या संदर्भात नवीन जी आर आलेला आहे. संपूर्ण आदेश काय आहे, तो मोठा निर्णय काय आहे हे आपण आपल्या पोस्टमध्ये पाहणार आहोत. मागील सतरा वर्षापासून किंवा एक नोव्हेंबर दोन हजार पाचपासून दाखल झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना रद्द करून त्यांना नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे. अशी ही नवीन पेन्शन योजना लागू झालेले कर्मचारी मागील सतरा वर्षापासून जुनी पेन्शन योजना लागू होण्याची प्रतीक्षा करत आहेत. अखेरीस त्यांच्या प्रयत्नाचा चीज झालेला आहे. राज्य शासनाने कुटुंब निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय त्यांच्यासाठी घेतलेला आहे. ती कशा पद्धतीने लागू होणार आहे ते आपण येथे पाहूया. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजना लागू असणार आहे. सोबतच त्यांच्या कुटुंबियांना मृत्यू उपदान सुद्धा दिले जाणार आहे. तर त्यापुढे बघा, कर्मचाऱ्यांची होणार तब्बल एवढ्या टक्क्याने पगारवाढ. जर एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सुद्धा ग्रॅज्युएटी मिळणार आहे. या शासन आदेशानुसार ज्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असेल त्याला कुटुंब निवृत्तीवेतन योजना आणि मृत्यू उप उपदान, कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आलं तर उपदान, तसेच एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सेवा उपदान दिले जाणार आहे. तर टोटली तीन उपदान देण्यात येणार आहेत. एक मृत्यू उपदान, दुसरा आहे अपंगत्व उपदान आणि तिसरा आहे सेवा उपदान. तर त्यापुढे बघा, फक्त जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी सेवेत दाखल झाले असतील त्यांना काही विकल्प भरून द्यावे लागणार आहेत. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.